अधिक आनंदाची गोष्ट म्हणजे आमचे तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जे सातत्याने आम्हाला ब्लॅकमेल करत होते ते आमच्यातून आज गेले, तो सगळ्यात जास्त आनंदाचा क्षण आमच्या दृष्टिकोनातून आहे. त्यामुळे आता आमचं पॅनल तर निवडून येणारच आहे, परंतु आमच्या पॅनलमध्ये, आमच्या गटामध्ये, आमच्या पक्षामध्ये ज्या काही अवैध प्रवृत्ती होत्या, ज्या गट तट निर्माण करणाऱ्या, त्या आता कोणी राहिलेल्या नाही. आमचं स्वच्छ या ठिकाणी वातावरण झालेलं आहे. त्यामुळे आता या पॅनलच्या माध्यमातून या सिन्नर तालुक्यामधल्या जनतेला कळायला हवं की या तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा विकास, डेव्हलपमेंट ही या ठिकाणी कशी होते आणि त्यातून या ठिकाणी शेतकऱ्यांचं कल्याण कसं केलं जातं याची अनेक उदाहरणं या प्रचार काळामध्ये आपल्याला बघायला मिळतील. किंवा प्रचार काळामध्ये मी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे. राजकीय मुद्दा सोडून फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सर्वांगीण विकास हेच ध्येय फक्त आमच्या पॅनलच्या समोर असणार आहे. त्यामुळे आमच्या पॅनलमध्ये असलेल्या उमेदवारांमध्ये मतमतांतर नाही, माघारी घेतलेल्यांमध्ये मतमतांतर नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदार वर्ग हा आमच्या पॅनलच्या पाठीशी उभा राहील याची मला खात्री आहे. आमचे पॅनल सर्वच्या सर्व 18चे 18 उमेदवार हे निवडून येणार आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे. गेली 15-20 वर्षे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमचं संचालक मंडळ असताना त्यांनी केलेल्या अनेक विकासाच्या योजना या जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. किंबहुना आम्ही त्या प्रचाराच्या माध्यमातून पोहोचू. कुठल्याही प्रकारचं दुःख कोणत्याही कार्यकर्त्याच्या मनामध्ये नाही.
आलेलं नाही ना.
नाही, नाही, मंजूर झालाय.
पहिल्या पक्षाच्या पदाचा राजीनामा देणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी तो राजीनामा न देता शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
नाही, अजून ते नाही, अजून केला नाही.
त्याच्यामुळं
ते म्हणे उद्धव ठाकरेंकडे करणार आहे, आता नाही केला.
झाला ना, आमचं आलेले, त्याच्यामुळं त्यांनी जरी त्यांना प्रवेश करायचा असेल, आमचं काही त्यांना हरकत नाही.
मी होतो तिकडे.
नाही, आमच्या शुभेच्छा आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, त्याप्रमाणे ते जर तिकडे जात असेल तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहे. परंतु त्यांनी रीतसर राजीनामा देऊन जावा असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. नाही तर पक्षाच्या वरिष्ठ नेते जे आम्हाला आदेश करतील त्याप्रमाणे त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू.
आणि आमचा फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल आहे, इतर कुठल्याही पक्षाचे लोक आमच्या याचा उमेदवार नाही. तेव्हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनंच ही निवडणूक लढवणार आहोत. त्यामध्ये चिन्ह सुद्धा जे मिळेल ते मिळेल, परंतु बॅनरवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ या ठिकाणी पक्षाचा बॅनर आहे.
प्युअर पक्षाचा पॅनल
आम्ही एका 2-3 पक्षाचा एकत्र केलेलं नाही. आता त्यांच्याकडे पक्ष कळत नाही, त्यांचा पक्ष नेमका कोणता आहे, कोणती शिवसेना आहे तेच कळायला जागा नाही.
त्यांनी चिन्हावर लढवणार.
नाही, नाही, चिन्हावर नाही लढवत, चिन्हावर नाही लढवत, परंतु
नाही नाही, चिन्हावर लढू शकत नाही, पण चिन्ह आमच्या वर असेल ना बॅनरवर.
सहकारी संस्थेची निवडणूक
म्हणजे आम्ही सर्व जेवढे उमेदवार दिले 18चे 18, तर सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार दिलेले, बाहेरचा दुसऱ्या पक्षाचा एकही उमेदवार दिलेला नाही.
कुठल्याही पक्षाशी युती केलेली नाही, पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिले. गट तट नाही, त्यांना जागा मागण्याचा काय संबंध येतो? उद्या माझ्या प्रत्येक कार्यकर्ता म्हणेल 2 जागा माझ्या ठेवा, 3 जागा माझ्या ठेवा, 4 जागा माझ्या ठेवा, अशा जागा वाटून दिल्यानंतर कसं काय पॅनल करता येईल?
पक्षाचा मेळावा असताना, शेतकरी मेळावा असताना आम्हाला डावललं गेलं.
काय डावललं? काय काय डावललं? काय काय डावललं?
नेत्याच्या सत्कारात सहभागी करून घेतलं नाही. ज्यांनी व्यासपीठाचा ताबा घेतला होता त्यांनी जाणून बुजून डावललं.
कोणी ताबा घेतला, कोणी डावललं? नाव तर सांगा ना.
नाही, आता आम्ही विचार फक्त त्यांनी जे भाषण केलं.
आता बोलण्याला काय अर्थ आहे? आम्ही सुदाम बोडकेच्या हस्ते सत्कार घेतला.
केला ना.
अरे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकरी मेळावा असल्यानंतर तालुका अध्यक्षाने कार्यकर्त्यांना मोठेपणाने संधी द्यायला पाहिजे का स्वतःच मिरवायला पाहिजे?
ते कार्यक्रम चालू झाल्यावर आले, त्यांनी आधी यायला पाहिजे होतं.
तो ठीक आहे, पण त्यांनी कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्याच्या ऐवजी ते मलाच मिरवा, मलाच मिरवा, मलाच पावडर लावा, आज कुठं काय चालेल?
साहित्यच नव्हतं सत्काराला साहित्यच आणलं नव्हतं ना, मग सत्कार कशाचे करणार होता?
बोराडे पाटील, अजितदादा सत्कार करायचा आहे तर मग काहीतरी बुके, शाल, श्रीफळ काहीतरी आणलं पाहिजे ना.
तालुका अध्यक्षाला आणायला पाहिजे होतं ना.
जर आणलंच नाही तर काय तुम्ही हातात देणार आहे?
कुठल्याही मेळाव्यामध्ये कोणालाही अपमानास्पद वागणूक देण्याचा प्रश्न येत नाही आणि तो दिला नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकरी मेळावा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जे काही मान्यवर प्रमुख अतिथी आले त्यांचा सत्कार कार्यकर्त्यांच्या हाताने झाला, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव झाला नाही आणि सर्वच लोकांना आपण जाणीवपूर्वक त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी दिली, त्यामध्ये काही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही.
खरेदी विक्री संघाचा चेअरमन करताना आर्थिक काही आम्ही देवाणघेवाण केल्याचा माझ्यावर आरोप होता.
नाही नाही, असं नाही. आम्ही कधी आरोप केलाय?
नाही केला.
नाही केलाय.
क्लिप हे असं सांगितलं जातं म्हणजे.
नाही नाही नाही, क्लिप म्हणजे माणसं फोडण्याची क्लिप आहे आमच्याकडे. माणसं फोडायला कुठे कुठे सौदेबाजी झाली आणि कोणाकोणाशी बोलला, आमच्याकडे माणसं निवडून आणायचे आणि आमचे माणसं तिकडे जाऊन त्यांची सौदा करायचा, अशी ही पद्धत काय उपयोगाची? या गटात निवडून आलेले माणसं आहे ना, तर या गटात निवडून आलेल्या माणसाला कुठली पदवी द्यायची, कोणाला द्यायची, ते माझ्याशी चर्चा केली पाहिजे ना. विरोधकांची कशी काय चर्चा करता तुम्ही? पॅनलचा नेता मी, पॅनल निवडून 4 दिवस झाले नाही तर पॅनलमध्ये 8 मेजॉरिटी निवडून आली आहे. कोणाला चेअरमन करायचं, कोणाला व्हाईस चेअरमन करायचं, माझ्याशी बोलले असते तर मी सांगितलं असतं ना. पण त्याच्या अगोदरच त्यांची समोरच्याची डिलिंग सुरू झाली. समोरची डिलिंग काय, इकडचे 2-3 नेऊन तिकडे फोडायचे, तिकडे द्यायचे. म्हणजे हे काय राजनीतीला
आता हे पक्ष त्यांनी सोडल्या तर भांडवल करतील का असं तुम्हाला वाटतं?
करू द्या ना, का आमचं काय अडचण नाही.
म्हणजे आपल्या उमेदवारांना काही
नाही नाही, काय नाही, कवडीचं नाही, उलट उलट 25 मत वाढतील आमचे.
नाही ना?
आमचे 5-25 मतं पॅनलमध्ये वाढतील. जनता विकासाबरोबर आहे एवढं मला कळतं. जनतेला फालतू राजकारण आवडत नाही. जनतेला पाहिजे असते डेव्हलपमेंट आणि ती डेव्हलपमेंट आम्ही पूर्णपणे पूर्णपणे परिपूर्णपणे त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
ऐनवेळी कधी एवढे मोठे निर्णय घेतले नाही जात. हे एवढे मोठे निर्णय काही विचार करून, काही बसून चर्चा केल्याशिवाय अचानक काय ते इथून उठले आणि पंपावर गेले आणि मला लगेच प्रवेश करून घ्या असं कधी होत नसतं.
नाही, तेवढा तो प्रतीचा कार्यकर्ता म्हणजे केवढा मोठा कार्यकर्ता आहे आणि त्याने असं लगेच जाऊन पटकन जाऊन लगेच घ्या प्रवेश करून माझा, मग थोडं दम तर काढायचा.
असं कधी होत नाही.
2 दिवस सगळे तालुक्यात वातावरण उभं करायचं, 2-4 लाख लोक गोळा करायचे, मग ते घेऊन जायचे.
लोक कुठून आणायची?
दरवेळेस वेड्यावाकड्या मार्गाने संशयात्मक वातावरण निर्माण करायचं आणि आपली पोळी बांधून घ्यायची. सगळ्या कार्यकर्ते डिस्टर्ब करून टाकायचे आणि मग चिवडून घ्यायचे सगळीकडं आणि कुठंच खायचं नाही, तर ताटातच घाण करून टाकायचे. म्हणजे ज्या ताटामध्ये आपण जेवायला बसलो त्या ताटामध्ये घाण करणं हा त्याचा एकमेव धंदा आहे. तो नीट जेवतच नाही, तोही जेवत नाही, दुसऱ्याला जेवू देत नाही, सारखा घाण करत असतो ताटामध्ये. कोणासाठी काय करतो हे त्याला कळत नाही, तो कोण, त्याचा नक्की माणूस कोण हेच कळत नाही मला. सगळ्यांना सांगतो की नाही नाही तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यावर लय अन्याय झाला आणि त्याच्यावर अन्याय झाला त्याला काही कळलं नाही, थोडा वेळ थोडा वेळ तोच रडायला लागतो. समोरचा रडू का न रडू तो रडून घेतो पहिला पोटभर. त्यामुळे समोरच्याला वाटतं की माझ्यासाठी रडवायला.
त्यांची ती जुनी स्टाईल आहे ना रडायची.
काय नेहमीच झालंय आता. आता हे तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत झालंय, रडगाणं पण कळलंय त्यांना, त्यामुळे आता काही फरक पडत नाही. लाईन लावा म्हणा भाऊ, तुला जेवढी लाईन लागेल तेवढी तेवढे 2-4 लाख लोक घेऊन जा या तालुक्यामध्ये.
तो नारळ फोडताना पण कधी कधी रडतो. नारळ फोडताना म्हणतो, वा मोठा अन्याय झाला. त्याच्यामुळे तो त्याचा काय तो धंदाच होतो. कुठे गेला कुठे लावणार माणसाला, नारळ थांबणार आहे तो.
ते आता त्यांना मोठे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. गेले चांगलं झालं, त्यांचं नेतृत्व फुलो फळो, कामाला येो आणि त्याच्याच मानगुटीवर बसो. काम एक बघा, हे टीमवर्क आहे. कुठलीही निवडणूक हे टीमवर्क असतं, कोणी एकटं माणूस काम करत नाही. कमी जास्त प्रमाणात कार्यकर्ते जो जास्त काम करेल तो त्याला पदं मिळतील, जो कमी काम करेल त्याला नाही मिळणार, जो संशयात्मक काम करेल तो मागे जाईल. इथं काय ट्रान्सपरन्सी ना, आणि ट्रान्सपरन्सी सोशल नेटवर्कमध्ये माणसं कळतात, माणसं कोण कुठे जातात, खाली मतदारांमध्ये गेलो मतदार सांगतात काय काय नाही. त्यामुळं असं काही नाही की कोणी काम केलं नाही असं माझं कोणावर आरोप नाही, सगळ्यांनीच काम केलंय.
आणि मुळात आजपर्यंत असं स्टेटमेंट कोणी दिलेलंच नाहीये का हा विजय काय माझ्यामुळे झाला का काय झाला, असं statement on record off record पण कोणी दिलं नाही. कार्यकर्ते बोलतो ते वेगळी गोष्ट आहे, पण साहेबांनी पण आजपर्यंत असं कधीच स्टेटमेंट दिलेलं नाहीये की दुसरं कोणामुळेच नाही झालं आणि तिच्यामुळे झालं, because practically ते इम्पॉसिबल आहे. एका माणसामुळे विजय होऊ शकतच नाही, ते टीम वर्क असते. आणि लोकसभेला पण आपण ती बघितली आणि विधानसभेला ती बघितलेली आहे.
आमचे पोरं संध्याकाळी 6 वाजता गाई पिळायला जायचं राहतं, सकाळी 10 वाजता जाऊन संध्याकाळी 6 वाजता गाई पिळायला गावागावात येत होते. हा कुठं गाई पिळायला याच्याकडे कुठं गाई, याच्यापेक्षा कष्ट करणारे लोक फार आहेत, फार कार्यकर्ते आहेत, प्रचंड आहेत, हजारोने कार्यकर्ते कष्ट करतो, त्यांना तर काहीच मिळालं नाही, यात सगळं मिळालंय. कोणत्या कार्यकर्त्याला काय मिळालंय?
मग अडवता दादा गेलाच म्हणा, आता करून घे ना, आता काय राहिलं? सरकार नसलो काय करू शकत नाही आपण. की ज्या कार्यकर्त्यांनी हाडाचं पाणी केलं, ही निवडणूक त्यांची आहे ना, ही निवडणूक तर माझी नाही आहे. मग आता त्यांच्या विरोधामध्ये हा प्रचार करणार आहे, कोणाच्या विरोधात करणार आहे? आमचे जगदीश कोरे याने रात्रंदिवस कष्ट घालून त्याला जिल्हा परिषद सदस्य केलं,
मलाच बोलायचं होतं पण आता भाऊ बोलले रात्रंदिवस नाही त्याला दोनदा पण आम्ही मतदान करेल ना, आता आमची पाळी आली तर तो तिकडे गेला.
तिकडे गेला. म्हणजे आता
किती काम केलंय म्हणजे त्याला पार रात्री शेकोट्या करून शेकू हे करून आणि त्याला मतदान आम्ही दिले. त्यांनी मला जगदीश कुऱ्यालाच नाही पण तेवढ्या गटाला विचारायला पाहिजे होतं, मी तिकडे जाऊ का काय करू, विचारून घ्यायला पाहिजे होतं.
हे सगळे जे सगळे कार्यकर्ते त्याला मोठं करायला शेषा पगाडे, आज कचरू डावकर, हे सगळे माणसं ती बाई तिथून आणायला त्याला सभापती करायला होती. म्हणजे आता त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात तो काम करणार आहे.
मला मी झोपत असताना पहाटे 6:30ला फोन आलाय.
म्हणजे उपकाराचे परतफेड असे करणार आहे का? उपकाराचे परतफेड असे करणार आहे?
नंतर पण आलं ना.
सेटलमेंट त्याने आमच्या विरोधकाशी कारण नसताना त्यांच्याशी चर्चा केली, मिटिंगा गेल्या. आता आमच्याकडे 8 जण आहे ना, आमच्या 8 जणांमध्ये कोण निर्णय घ्यायचा तो आम्ही दोघं तिघं जण चौघं जण एकत्र बसून निर्णय घेऊ. आमचा निर्णय होण्याआधी तुम्हाला तिकडे जाऊन त्यांची चर्चा करायची काय गरज आहे? निर्णय तर झाला नव्हता कोणाचा, मग निर्णय होण्याआधी यांनी तिकडे जाऊन त्यांच्या गटाबरोबर बैठका घेतल्या, हेमंत गोडसेला मध्यस्थी टाकलं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आमची इकडची 2 माणसं तिकडे घेऊन जाऊन आणि तिकडून जाऊन आम्हाला अध्यक्ष व्हायचे. पण तुम्हाला आम्ही इथं अध्यक्ष करायचं नाही म्हटलं तर तुम्ही तिकडे जा ना. प्रश्न अजून निर्णयच झाला नाही, चर्चाच झाली नाही, त्याच्या आत तुम्ही 2 दिवस अगोदर त्यांच्याशी चर्चा करताय, याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ निवडून माझ्याकडून आणायचे आणि सौदेबाजी त्यांच्याशी करायची. माझ्या गटात निवडून येणार आहे, मग त्यांच्याशी का सौदेबाजी होते? माझ्याशी का नाही होत? माझ्याशी कधी येऊन बोललोय का की बा आपल्याला ह्या गटामध्ये अमक्याला चेअरमन करायचे, तमक्याला व्हाईस चेअरमन करायचे, आपले 8 माणसं आहे, हे 8 माणसं सांभाळायच्या ऐवजी याच्यातले 2 बाजूला घेऊन जायचे आणि ते त्यांच्याशी सौदा करायचा. सौदा म्हणजे चेअरमनचा करो कसला करो पैशाचा आहे असं मला माहिती नाही ते, पण त्यांच्याशी बोलायची गरजच काय हे सांगा ना मला. जर मेजॉरिटी आपली त्यांची बोलायची गरज काय? आणि तुम्हाला कोणाला चेअरमन करायचं तुम्हाला सांगायला पाहिजे की आमच्याला चेअरमन करायचं आहे मला, त्याने नाव सांगितलं असं मी नसतो केलं तर गोष्ट वेगळी आहे. ते शेअरिंग करायच्या अगोदर तिकडे बोलणी करायची काय गरज आहे? आणि अगोदर बोलणी केलेले पुरावे माझ्याजवळ. जर गटात तो आपल्या आहे, पॅनल आपल्या निवडून आलेलं आहे, मग आपल्या पॅनलच्या लोकांनी विरोधी पक्षाच्या लोकांशी कशा करता चर्चा करायची? हा मला विचारून चर्चा केली का? मामाला विचारून चर्चा केली का? का चर्चा करता तुम्ही त्यांच्याशी? तुमच्याकडे मेजॉरिटी त्यांची काय चर्चा करताय? म्हणजे इकडे 2 फोडून तिकडे न्यायचे ना. मग अशा प्रकारचं विश्वासघाताचं राजकारण असेल तर अशी माणसं गेलेली चांगले ना. म्हणजे विश्वासघाताचं राजकारण आहे ना, हे आमच्या चांगलं झालं की हे राजकारण कायमचं गेलं एकदा.
स्वतः आता
संशयाची वातावरण संशयाचं निर्माण करणे, लोकांच्या मनामध्ये विष पेरणे, वातावरण खराब करणे, दूषित करणे आणि त्यातून आपलं मोठेपण सिद्ध करणे, अशी प्रवृत्ती नेहमी मला त्रास देते. आणि मी त्याच्यावर 3 दिवस अगोदर मी त्याला फोन करून सांगितलं की ह्या सगळ्या परिस्थितीमुळे तुमची इमेज खराब होते, तुमची इमेज लोक चव ओळखून घेतात की जायला हा म्हणून 10-10 ठिकाणी फोन करून सांगतो, हा कोणाला सांगत नाही. इथं संजय आव्हाडला म्हणला तुझ्यासाठीच उमेदवारी, तुझ्या उमेदवारीवर माझं काय ऑब्जेक्शन नाही. इकडे लगेच याला रामदास साहेबांनी सांगितलं तुला उमेदवारी मिळालीच पाहिजे, तुझ्यावर अन्याय झाला. तुला देवदास कातकड्याला बोलवलं तर तू एवढा जवळचा आहे, तुला का बरं उमेदवारी नाही? शशी आव्हाडला सांगितलं, शशी म्हणजे तुला तर उमेदवारी मिळालीच पाहिजे कुठल्या वर्षी, मी तुझं राहू. म्हणजे सगळ्या लोकांना डिचून डिचून आणि फक्त वातावरण खराब करायचं आणि पॅनल नीट होत द्यायचं नाही, एवढंच फक्त त्याचा उद्योग आहे. प्रत्येक जो माणूस, तुम्ही कोणत्या माणसाला विचारा फोनवर काय चर्चा झाली, तुम्ही सुदाम बोडकेला विचारा. मी त्यांना सांगितलं की आमच्या दृष्टीने चांगलं झालं, फार चांगलं झालंय, स्वच्छ गट झालाय, कोणाच्या मनामध्ये संशय नाही. काय हे गटतटवालं राजकारण ना कधीच माणसाला पुढे नेत नाही, त्यापेक्षा नीट अँड क्लीन झालंय. तू तिकडचं तिकडे गट पाय बाबा, काय करायचं तर तुला शुभेच्छा आहे, मोठा हो, आणखी काय
ते विधानसभेच्या अगोदर ना आमदार साहेब त्याला माझ्यासमोर त्याचं नावच काढू नको म्हणे, त्याला नकोच. पण माझं राहून मी 2 वेळेस आमदार साहेबांची भेट घेतली, 3-3 तास त्याची आम्ही घेतले, त्याला घ्यावं लागेल, त्याला घ्यावं लागेल, आणलं नाही तर तेव्हा त्यांनी उचलून दिलं होतं, म्हणजे नकोच माझ्याकडे राजकारण.
पण एकदा ट्रायल गेली, मला सोडून गेल्यावर उभा राहिला होता पंचायत जिल्हा परिषदला, काय झालं माहिती आहे ना? हां, आता जा म्हणा निवडून ये तू. आता निवडून ये, हे जेवढे निवडणुकीला उभे आहे ना हे सगळे तिथं आहेच प्रचाराला, तुझ्या सगळ्यांना पाठव तिकडे प्रचाराला, काय काळजी नको करू.